नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा ह्याने ना जरा मला बोला हे ना दुखतं इथं. हां, तर बघा पूजा मांडलेली आहे. तर पुरींसाठी जेवण बनवते आणि मग पुस्तक वाचायला बसणार आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला, चहा बनवला. तर बघा ना कसं झालं ते औषधाने मला बोलाय बी येईना. तर बघा मला चाय बनवलेला आहे. अगरबत्ती दिवा लावला आहे बघा. शेंगदाणे आणले, चला खाऊया. दाताने खायला येत नाही पण तसंच खायला लागेल ना पोटासाठी. तर या सर्वांनी चहा प्यायला.
बघा मम्मी पूजा करते आणि पूजा झाली या. आता मम्मी पुस्तक वाचा घेणार आहे. ही श्री स्वामी समर्थाची पूजा आहे. आता मम्मी वाचा घेणार. दीदी आली आहे शाळेतने, ती बिजी होती आणि मी आता अभ्यास करायला चालली.
तर बघा आता पुस्तक वाचून झाले. अहो तर बघा कसं झालं आहे सगळं. ते बघा ना कसं झालं ते भाजलेलं आहे. काय होतं काय माहिती त्याने मला इन्फेक्शन झालं आहे. उपास म्हणलं ना काय खात नाही ना, त्याने अवतार नुसता बिघडून जातो. तर त्याला आता जेवण बनवून घेते पटापटा, म्हणजे स्वामींच्या मंदिरात जाऊया का. जळली स्किन तर ती म्हणते वॅसलीन लावा, असं कोणाला होत नाही म्हणते ती. रात्री गेलेली ना, रात्री दुसरा कापूस लावला आहे. तर उद्या काढणार, आज नाही काढणार कारण की आज पूजा आहे. आधीच माझी धडधड वाढते मग ती, त्यामुळं मग मी म्हणलं आज नाही येणार आहे, उद्या येईल. तर उद्या म्हणते ती कॅप लावून घेणार आहे दाताची, कारण की खूप दुखतं. ह्या साईडला तर खाताच येत नाही कसलंच, कसं नाही अवतार बिघडणार मग. चला जेवण बनवूया आपण पटापटा. खाली आली <laughs> कशी दिसायला लागली अरे देवा. अवतार तेल नाही लावलं ना केस अशीच होते ते माझे. त्याने जरा जास्त वाटायला लागलं आहे, त्याला वॅसलीन वगैरे लावते तेल वगैरे. तर चला आता मंदिरात जायचं आहे म्हणून तयारी करते पटकन. बघा मी बाहेर आली आता मंदिरात जायला निघाली. बघा मंदिरापाशी पोचलोय आपण.
तरी विभागातील सर्व महिलांना विनंती करेन की गरबा खेळण्याकरिता या ठिकाणी आयोजन करा, या ठिकाणी उपस्थित राहा. आकर्षित.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामी. ऐक्यमंत्र.
तर या सर्वांनी जेवायला.